दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जनपदनामा राज्य उत्तर प्रदेश येथे एका कार्यक्रमात यतीनसिंह नंद यांनी मोहम्मद पैगंबर यांच्या वादग्रस्त विधान करून टीका केली. यतीनसिंह नंद हे म्हणाले, रावणाचा पुतळासोबत मुस्लिमाचे प्रेरित पैगंबर यांना जाळण्यात यावे आणि लेलो मीनचा बलात्कार, अरबच्या लुटेरा पैगंबर यांच्यामुळे सर्व जगते जे खून खराबे होत आहे पैगंबर यांच्यामुळे होत आहे, असे वादित विधान करून मुस्लिम समाज धार्मिक भावना दुखावल्या गेल्याने देशात शांतता भंग करण्याचा प्रयत्न व क्रोध भडकावण्यासारखा वादग्रस्त विधान स्वामी यतीनसिंहानंद यांनी केले. त्यामुळे त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ए I am I am च्या वतीने निवेदन देऊन करण्यात आली. आणि या लोकांना कोण समर्थ आहे, सहकार्य करीत आहे असा प्रश्न जनसामान्याच्या चर्चेत उधाण झाले आहे. कारण विधानसभा इलेक्शन आहे आणि यामध्ये असे लोक मुस्लिम धर्माचेच पैगंबर निंदनीय ठिकाणे करीत आहे आणि मुस्लिम धर्मीयांना उचकावण्याचा प्रयत्न करीत आहे. महाराष्ट्राची शांतता भंग करण्याच्या मोठ्यात मोठा षडयंत्र करीत आहे. अशा महाराजावर तात्काळ कारवाई करा करण्यात यावी अशी मागणी ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमचे ए I am I am च्या वतीने करण्यात आली. निवेदन देतेवेळेस ए I am I am चे युवा शहर अध्यक्ष तोसिफ खान, हासनैन खान, फरदीन खान, शेख रफ्तान हे सर्व उपस्थित होते.
उनतीस तारीख को उत्तर प्रदेश के एक प्रोग्राम में नरसिंह आनंद ने आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी किया है, जिसके खिलाफ में आज हमने तहसीलदार साहब को एक निवेदन दिया है और निवेदन में ऐसी मांग की है कि नरसिंह आनंद को फौरी अरेस्ट किया जाए। और आए दिन मुसलमानों को टारगेट किया जा रहा है, जैसे नीतीश राणे कहता है कि मुसलमानों को मस्जिदों में घुस के मारेंगे। आज इसने इस तरीके के आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी की है। तो आज ये जो लोग बोल रहे हैं तो इनके पीछे ताकत कौन है, इनको कौन सपोर्ट कर रहा है जो आज इतना खुल के ये मुसलमानों को बोल रहे हैं, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के शान में गुस्ताखी कर रहे हैं। तो हम हुकूमत से मुतालबा करते हैं कि जोखड़ों को रोको, ये चमचों को रोको। मुसलमानों की मुंह में ज़बान है, मुसलमान भी जवाब दे सकता है।
Javed Khan, the sting operation news, Karanja Lad.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.